नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी चिकन. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे चिकन आणि मसाला. मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवा धनिया, कोथिंबीर आणि कढीपत्ता, खोबरं, टमाटर, कांदा आणि हे घेतलेलं आहे जिंजर गार्लिक, त्याच्यानंतर आहे अख्खा धनिया आणि इकडे घेतलेलं आहे 1 किलो चिकन आहे.
1 किलो.
हे ह्याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकले आहे आणि हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे प्रॉपरली. आणि हे आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे मीठ, हळद.
कांदा,
हे आता मॅरिनेट करून घेणार आहोत त्याच्यामध्ये.
आलं लसण, त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट
आणि हे आपण आणि ह्याच्यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट पण ॲड करणार आहोत. आणि हे आपण बॉयलर चिकन घेतलेलं आहे. हे आपले चिकनसाठी लागणारी सामग्री आहे. ह्याच्यामध्ये आहे तमालपत्री, हा जो आपण हिरवा मसाला केलेला आहे, कांदा, कोथिंबीर, अजून एक आहे आलं, आणि हा आहे मीठ, मालवणी मसाला, हळद, मालवणी मसाला सॉरी, आणि हा नॉर्मल आपला जो लाल मिरची, त्याच्यामध्ये आहे टमाटर प्युरी.
आलं, लाल तिखट.
आणि हा कोणता मसाला आहे?
कोणतं ते कांदा लसूण खोबरं भाजलेला.
हे कांदा, लसूण आणि खोबरं आहे भाजलेलं. हा फोडणीसाठी आपण कांदा घेतलेला आहे. हे त्याच्यानंतर आपण चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे मीठ आणि हळदमध्ये. आणि हे बघा, हे असं झालेलं आहे. चला आपण आता पुढच्या कृतीकडे वळूया. हा आपला कढईमध्ये आपण घेतलेलं आहे तेल 2 चमचे. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून ठेवलेला आणि तमालपत्री टाकलेली आहे. हिरवा मसाला, आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मीठ टाकणार आहोत. हे आपण प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता मालवणी मसाला टाकणार आहोत,
लाल मिरची,
लाल मिरची पावडर,
हे काळा मसाला,
हा काळा मसाला टाकणार आहोत.
हे तेल सुटल्यावर याच्यात मसाला चिकन.
ह्याच्यामध्ये आपल्याला मसाल्याला तेल सुटू द्यायचं आहे, तेव्हा आपण मग चिकन टाकणार आहोत. किती वेळ उकळू द्यायचं आहे, म्हणजे शिजू द्यायचा मसाला 5 मिनिटासाठी.
5 मिनिटं.
हा आपला मसाला तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन ॲड करणार आहोत.
आता हे प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं चिकन
10 मिनिटासाठी पाणी आटवते.
आणि हे 10 मिनिटासाठी ठेवायचं पाणी आटेस्तोवर आणि त्यानंतर आपण गरम पाणी ॲड करणार आहोत.
नंतर गरम पाणी टाकायचं.
हे आपली करी पूर्णपणे आता तयार झालेली आहे. हे आपण 10 मिनिटं ते 15 मिनिटासाठी उकळत ठेवलेली. आपण तो मसाला पूर्ण शिजू दिला आणि त्याच्यामध्ये फक्त आपण पाणी ॲड केलेलं आणि हे आता दिसत आहे असं. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड केली आणि आता याची आपण प्लेटिंग. आपलं कोल्हापुरी चिकन असं रेडी झालेलं आहे. तर्रीदार चिकन आहे, मस्त चिकन असं लुसलुशीत झालेलं आहे आणि खाण्यासाठी टेस्टी दिसत आहे. बघण्यासाठी भरपूर सुंदर आहे. तर अशा भरपूर रेसिपीजसाठी तुम्ही Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. तर Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.